श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. आज आपण अशा दिव्य गुरूंच्या चरणी मनोभावे नतमस्तक होतो, ज्यांचं केवळ नाव घेतलं तरी मनाला शांतता मिळते, अंतःकरणाला बळ मिळतं आणि आयुष्यातील अंधार दूर होऊ लागतो. ते म्हणजे अवतारी पुरुष दिगंबर योगी स्वामी समर्थ महाराज. स्वामी समर्थ महाराज हे केवळ एखादे संत नव्हते, ते चालते बोलते ईश्वरच होते. त्यांनी शब्दांनी कमी पण दृष्टीनं, कृपेनं आणि अनुभूतीनं माणसाचं जीवन बदललं. आजही लाखो भक्तांच्या आयुष्यात स्वामी समर्थ जिवंत आहेत, संकटात आधार म्हणून, दुःख म्हणून. स्वामी समर्थांचा एकच संदेश होता, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. माणसांचं आयुष्य म्हणजे संघर्षाची शाळा. कोणी आर्थिक अडचणीत सापडलेला असतो, कोणी आजाराशी झुंज देत असतो, कोणी नात्यांमध्ये तुटलेला असतो, तर कोणी अपयशानं पूर्णपणे खचलेला असतो. अशा वेळी स्वामी समर्थ आपल्याला एकच गोष्ट शिकवतात, श्रद्धा ठेव, धीर सोडू नकोस, काळ तुझ्या बाजूने बदलेल. स्वामी समर्थ म्हणतात, संकट आलं म्हणजे देव दूर गेला असं समजू नकोस. खरं तर संकट म्हणजेच देवाची परीक्षा असते. खरं तर संकट म्हणजेच देवाची खरी परीक्षा असते. त्या परीक्षेत जो टिकतो तो हार मानत नाही, त्यालाच कृपाफळ मिळतं. आज अनेक लोक म्हणतात, मी खूप पूजा केली, जप केला, तरीही दुःख मात्र संपत नाही. स्वामी समर्थ यावर हसून सांगतात, देवाकडे मागणं कमी कर आणि देवावर सोपवणं जास्त कर. कारण देवाला तुझी गरज माहीत असते, पण तुला किती सहनशक्ती आहे हे तुलाच कळायला हवं. म्हणून स्वामी तुझी परीक्षा घेत असतात. स्वामी समर्थांचा उपदेश सांगतो की जो माणूस सतत तक्रार करतो त्याच्या आयुष्यात समाधान कधीच येत नाही, आणि जो माणूस जे आहे त्यातही कृतज्ञ राहतो त्याच्याकडे सुख आपोआप आल्याशिवाय राहत नाही. आजच्या धावपळीच्या जगात माणूस बाहेरून खूप पुढे गेला, पण आतून मात्र खूप एकटा झाला आहे. स्वामी आपल्याला सांगतात, बाहेरचं जग बदलण्याआधी स्वतःच्या मनात डोकाव, स्वतःचं मन बदलायला सुरुवात कर. मन शांत झालं की आयुष्य आपोआप सावरतं, आपोआप आयुष्य सुधरतं. स्वामी समर्थांचा अजून एक फार मोठा संदेश म्हणजे कर्म कर, पण फळांची मात्र चिंता करू नको. आज लोक चांगलं काम करतानाही लगेच परिणाम अपेक्षित ठेवतात, परंतु स्वामी समर्थ सांगतात, तुझं काम प्रामाणिकपणे असेल तर त्याचं फळ तुला मिळाल्याशिवाय राहणार नाही. कदाचित उशीर होईल, थोडा वेळही होईल, पण नकार मिळणार नाही, तुला मिळाल्याशिवाय राहणार नाही. जी माणसं तुझं वाईट करतात, तुझ्याबद्दल वाईट बोलतात, तुझ्याबद्दल वाईट विचार करतात, त्यांच्याबद्दल मनात द्वेष बाळगू नकोस. स्वामी म्हणतात, सोडून दे, कारण न्याय माझ्याकडे आहे. त्यांचा न्याय मी वेळ आल्यावर नक्की करीनच.
तुझं काम शांतपणे चालत राहणं आहे. हिशोब ठेवणं हे माझं काम आहे, ते मी पूर्णपणे चोख करेल. स्वामी समर्थ भक्तांना नेहमी सांगतात, तू एकटा नाही आहेस. तुला कोणी समजून घेत नसेल, तुझं दुःख कोणी ऐकत नसेल, कोणीही तुला एकटं समजत असेल, तरीही मी ऐकतो, मी पाहतो. तुझ्या सर्व गोष्टीवर माझं नियंत्रण आहे, मी सगळं जाणतो. फक्त एक गोष्ट मात्र तू लक्षात ठेव, मनापासून मला एक हाक मार, स्वामी असं म्हणून हाक मार. औपचारिक पूजा, मोठे विधी, महागडे दान यापेक्षा स्वामी समर्थांना भावतो तो भक्ताचा निर्मळ भाव. एक साधा श्वास घे, डोळे बंद करून जर तू मनातून म्हणालास, स्वामी आता तूच मार्ग दाखव, तर तो मार्ग तुला नक्की मिळतो. स्वामी समर्थांच्या कृपेने असंख्य लोकांचे आयुष्य आज बदललेलं आहे. मित्रांनो, राहिलेला अर्धा संदेश ऐकण्याच्या अगोदर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुढचा संदेश सुरू करण्याच्या आधी श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ असं टाईप करा किंवा स्वामींनी माझ्या दुःखामध्ये मला एकटं सोडलं नाही, मला साथ दिली असं कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, जेणेकरून स्वामी भक्तांचा स्वामींवरचा विश्वास अजून दृढ होईल. स्वामी समर्थांच्या कृपेने असंख्य लोकांचे आयुष्य बदलले आहे. तुटलेली घरं पुन्हा जोडली गेली, बंद पडलेले उद्योग सुरू झाले, अशक्य वाटणारी कामं शक्य झाली. पण स्वामी समर्थ एक गोष्ट स्पष्ट सांगतात, मी चमत्कार करत नाही, मी योग्य वेळेची वाट पाहतो. कारण योग्य वेळ आली की संकटही आशीर्वादात बदलतं. आज जर तू दुःखी असशील, आज जर तू थकलेला असशील, आज जर तुला वाटत असेल की सगळं संपलं आहे, मी एकटा आहे, माझ्या आयुष्यात आता काहीच होऊ शकत नाही, तर हा संदेश खास तुझ्यासाठी आहे. स्वामी समर्थ म्हणतात, अजून शेवट नाही झालेला, तुझी कहाणी अजून संपलेली नाही, कारण माझी कृपा अजून बाकी आहे. फक्त एकच विनंती, श्रद्धा सोडू नकोस, धैर्य सोडू नकोस आणि स्वतःवरचा विश्वास हरवू नकोस. कारण जिथे भक्ताचा विश्वास असतो तिथे स्वामी समर्थ स्वतः उभे असतात. शेवटी एवढंच सांगतो, जीवनात काहीही घडलं तरी स्वामी समर्थांचा हात डोक्यावर आहे ही भावना मनात ठेवा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. मित्रमैत्रिणींनो, स्वामी भक्तांनो, स्वामींची कृपा तुमच्यावर आणि तुमच्या परिवारावर सदैव राहो ही स्वामीचरणी प्रार्थना. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.